अरे कैसा हराया, अरे कैसा हराया, आता कसं वाटतंय, अरे आता कसं वाटतंय, अरे कैसा लगाला लगाया रे. आज या ठिकाणी आदरणीय विजय देश विजयकुमारजी देशमुख यांचा ह्या ठिकाणी सत्कार होतोय. रवी कोटमाळे तसेच मुन्ना वानकर यांच्या अरे आता कसं वाटतंय, अरे आता कसं वाटतंय, भक्तलिंग हर्र बोला हर्र, जय श्रीराम, जय श्रीराम, भक्तलिंग हर्र बोला हर्र, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, आदरणीय विजयकुमार देशमुख मालकांचा, आदरणीय विजयकुमार देशमुख मालकांचा, आदरणीय किरण देशमुख मालकांचा, जय श्रीराम. प्रमोद काका मोरे, लवकरात लवकर स्टेजवर यायचं. प्रमोद काका मोरे.
रामकृष्ण हरी आणि तुतारीला पाठवलेले माघारी. आदरणीय श्री विजय मालक देशमुख आपले महाराष्ट्र आपले संवाद साधतील.
आजच्या विधानसभेच्या निकालानंतर ना या सोलापूरमध्ये एक प्रकारचा जल्लोष तयार झाला. आपल्या सगळ्या युवकांनी आज इथं सगळे मिळून सकाळपासून जल्लोष चालू आहे. आपल्या सगळ्यांचं खरंच मी मनपूर्वक आभार मानतो आणि माझ्या मतदारसंघातल्या सगळ्या मतदारांचं मी खूप खूप आभारी आहे व तसंच ऋणी आहे. गेले वीस वर्ष झालं त्यांनी मला निवडून दिलं, पुन्हा एकदा पाचव्यांदा मला निवडून दिलं. त्यांचं आशीर्वाद, त्यांचं सहकार्य पाठीमागं माझ्या ठेवलं. आज आपल्या सगळ्या युवकांना सांगू इच्छितो, आपण शेवटी कामाने जिंकलेलो.
आपल्या सगळ्या तुमचं सहकार्य आजपर्यंत कसं आमच्या पाठीमागे राहिलं, या पुढेही असं ताकदीनं तुम्ही पाठीमागे राहा, ह्याच्यापेक्षा चांगलं काम आम्ही करून दाखवू आणि तुमच्या बरोबर बी आम्ही साथ करणार आहोत, एवढं तुम्हाला सांगू इच्छितो. आजच्या आज या सोलापूर जिल्ह्याचा विकास आपल्याला माहित आहे, गेल्या अडीच वर्ष आणि युती सरकार असताना पाच वर्ष, गेले सत्तर वर्ष आपल्या पंच्याहत्तर वर्ष होऊन गेले या या देशाचा स्वातंत्र्य विकास झाला नव्हता, पण या सात साडेसात वर्षामध्ये तुम्हाला विकास दिसायला लागला. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी दहा वर्ष पंतप्रधान झाले आणि तिसऱ्यांदा झाले पुन्हा एकदा. त्यांनी तुम्हाला आपल्या सगळ्याला दाखवलं की विकास काय असतंय. आपण सातत्यानं म्हणतो की मोदी म्हणजे विकास, विकास म्हणजे मोदी, आणि त्यांच्या पाठीमागे आपण सगळ्यांनी ताकद दिलं, ही ताकद अशीच तो पाठीमागे ठेवावं आणि आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद, आपल्या सगळ्यांचं सहकार्य आमच्या पाठीमागे ठेवावं, एवढंच मी आज सगळ्यांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुन्ना झुंड में तो सुअर आते हैं, शेर अकेला ही आता है.
K K.
और साफ रहेगा।